माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या निवासस्थानी महालक्ष्मी समोर सादर करण्यात आलेल्या हेमाडपंथी देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
गेल्या 40 वर्षांपासून माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत करण्यात येतं. महालक्ष्मी समोर दरवर्षी विविध सजावट देखावे सादर करण्यात येतात. या माध्यमातून सामाजिक प्रबोधन देखील करण्यात येतं. यंदाच्या वर्षी भगवान शंकराच्या हेमाडपंथी स्वरूपातील मंदिराची सजावट करण्यात आली. हा देखावा पाहण्यासाठी लक्ष्मी विष्णू चाळीससह सोलापूर शहरातील अनेक नागरिकांनी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या निवासस्थानी गर्दी केली. महालक्ष्मी समोर श्रावणी सोमवार, महादेवाचं मंदिर, शिवरायांचे गड किल्ले, 18 पगड जातींचे 12 बलुतेदार यांचा देखावा आणि पंढरपूरची वारी यासह विविध देखावे सादर करण्यात आले. ही सजावट कोल्हे कुटुंबियातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण मिळून करतात. बाहेरील एकही कारागीर वापरला जात नाही, अशी माहिती माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांनी दिली. हा देखावा साकार करण्यासाठी माजी उपमहापौर तथा शिवसेनेचे शहर समन्वयक दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मोनाली कोल्हे, रणजित कोल्हे, प्रियांका कोल्हे, पार्थ कोल्हे, विराज कोल्हे, गायत्री कोल्हे, विश्वजित कोल्हे यांनी परिश्रम घेतले.
आज 40 वर्ष झाले हे आम्ही महालक्ष्मीचं डेकोरेशन वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळं करतो. तर ह्या वर्षी हेमाडपंथीचं देऊळ असं हे केलेलं आहे. मागच्या वर्षी महादेवाचं मंदिर केलं, त्याच्या अगोदर गोकुळ केलं होतं, त्याच्यानंतर हे कैलास पर्वत केलता, त्यानंतर हिमालय पर्वत एक वर्ष केलं आणि सगळं गाई वणी असं शेतकरी लोकांचं डेकोरेशन केलं होतं. आणि ते 12 बलुते लोक त्यांचं एकदा केलं होतं. माळकरी लोकांसाठी विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठल ठेवून त्याच्या पुढं माळकरी दिंडी चाललेलं हे दृश्य केलेलं होतं. तर ह्या आज 40 वर्ष झालं आम्ही वेगवेगळं करून आणि आनंदाने अगदी सुख समाधान आहे आम्हाला यांच्यापासून. त्यामुळं आम्हाला उत्साह येतो फार महालक्ष्मीचा. आणि त्यात सगळे आम्ही हे जे डेकोरेशन करतो बाहेरून काही विकत आणत नाही, स्वतः हाताने करून आम्ही हे डेकोरेशन तयार करतो. घरातले सगळे लहान मोठे सगळेच लोक झटतात.